नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, अन्नपूर्णा जयंती म्हणजे दरवर्षी मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला साजरी केली जाते. ही तिथी माता पार्वती म्हणून देखील साजरी केली जाते. असं म्हणतात की एकेकाळी अन्नाचा तुटवडा निर्माण झाला तेव्हा माता पार्वतीने लोकांचे दुःख दूर करण्यासाठी अन्नपूर्णा मातेचा अवतार घेतला. यावेळी अन्नपूर्णा जयंती पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आलेली आहे. दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा ही वर्षातली शेवटची पौर्णिमा असते. दोन हजार चोवीसची शेवटची पौर्णिमा तिथी पंधरा डिसेंबर रोजी रविवारी येत आहे. तर पौर्णिमा तिथी शनिवारी चौदा डिसेंबर रोजी सायंकाळी चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी प्रारंभ होणार आहे आणि पंधरा डिसेंबर रविवार दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर उदय तिथीनुसार पंधरा डिसेंबर रोजी पौर्णिमा तिथी साजरी केली जाणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये माता अन्नपूर्णेची स्थापना आपल्या देवघरामध्ये कशी करावी हे आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, तुम्हाला आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरसुद्धा करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. घरात सुख, शांती, समाधान नाहीसे झाले असेल आणि समस्यांनी घेरले असेल असं तुम्हाला वाटत असेल तर मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच अन्नपूर्णा देवी जयंतीच्या दिवशी एक साधा आणि सोपा उपाय आपण करू शकतो. यामुळे घरात सुख, शांती, समाधान नांदते. आपल्या देवघरात अन्नपूर्णा असते, त्यांना मान दिल्यास त्याची चांगली आणि शुभ फळं आपल्याला प्राप्त होतात. अन्नपूर्णा मातेला आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये फार महत्त्वाचं असं स्थान आहे. अन्नपूर्णा माता या सर्वांना अन्न पुरवत असतात, म्हणून आपल्या घरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती असणं अत्यंत गरजेचं आहे. यासाठी अन्नपूर्णा मातेची स्थापना कोणत्या वेळी, कोणत्या दिवशी आणि कशा प्रकारे करावी त्याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. अन्नपूर्णा मातेची मूर्ती घरात स्थापन आपण आवर्जून करावी, कारण आपण जे अन्नधान्य खातो त्याचा पुरवठा घरामध्ये कायम असायला हवा. अन्नपूर्णा म्हणजेच पार्वती संपूर्ण विश्वाला अन्न पुरवण्याचे काम माता करत असते, म्हणून तिला अन्नपूर्णा म्हटलं जातं. आदी शंकराचार्यांचे अन्नपूर्णा स्तोत्र हे अतिशय सुंदर आणि अर्थपूर्ण आहे. आपल्याकडे मुलगी लग्न झाल्यावर सासरी तिची पाठवणी करताना अन्नपूर्णा मातेची मूर्ती तिच्या हाती दिली जाते. हातामध्ये मोठी पळी घेतलेली अन्नपूर्णा आपण देत असतो. त्यामागचा हेतू काय असतो तर मुलींनी अन्नपूर्णा मातेची पूजा करावी, तसेच प्रार्थना करावी की हे अन्नपूर्णा माते, माझ्यावर प्रसन्न हो, मी जो स्वयंपाक करेल तो रुचकर सात्विक होऊ दे. मी ज्या भावनेने अन्न बनवले आहे त्यामध्ये सात्विकता, रुची येऊ दे, ते खाऊन सर्व तृप्त होऊ दे. माझ्या मनात मातृभाव जागा होवो, आसपास कुणीही उपाशी राहणार नाही याची मी काळजी घेईल. भुकेलेल्याला अन्न देण्याचा भाव माझ्या मनात जागृत होऊ दे. आदी शंकराचार्यांनी हे स्तोत्र आपल्याला सांगितलेले आहे. तर अन्नपूर्णा मातेची पूजा स्थापना करताना आपण हे मंत्र म्हणावेत. अन्नपूर्णा जयंती म्हणजे दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला साजरी केली जाते. ही तिथी माता पार्वती म्हणून देखील आपण साजरी करतो. असं म्हणतात की एकेकाळी अन्नाचा तुटवडा निर्माण झाला त्यावेळी माता पार्वतीने लोकांचे दुःख दूर करण्यासाठी अन्नपूर्णा मातेचा अवतार घेतला. तर मंडळी, आपल्या देवघरामध्ये जर अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर तुम्ही कोणत्याही दुकानातून जिथं देवांच्या मूर्ती मिळतात त्या ठिकाणाहून आणून अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी स्थापनाही आवर्जून करू शकता. तर सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून आपल्या नित्य कामे आटोपून स्वयंपाकघर स्वच्छ करून घ्यावं. थोडं गंगाजल टाकून ओटाही छान पुसून घ्यावा आणि आपल्या स्वयंपाकघरात अन्नपूर्णा मातेची स्थापना आपण करावी. आणि जर तुमच्याकडे याआधीच मूर्ती तुम्ही घेतलेली असेल तर तिच्यावर तुम्ही हा विधी करू शकता. आणि जर नवीन मूर्ती आणली असेल किंवा तुम्ही आणायचा विचार करत असाल तर मार्गशीर्ष पौर्णिमा ज्या दिवशी असते त्या दिवशी अशी छानशी पूजा आपण मांडावी. मार्गशीर्ष पौर्णिमा हा अत्यंत शुभ दिवस मानला जातो. अन्नपूर्णा मातेची पूजा पंचोपचारे आवर्जून आपण करावी. छोटा चौरंग घ्यावा, त्यावर लाल कपडा टाकावा, चौरंगाखाली स्वस्तिक काढून घ्यावं आणि एक दिवाही प्रज्वलित करून घ्यावा. कोणतीही पूजा करायच्या आधी आपण दीप प्रज्वलित करून घेत असतो. जर तुम्हाला मार्गशीर्ष पौर्णिमेला अन्नपूर्णा देवीची स्थापना करणे शक्य नसेल तर मंगळवार, शुक्रवार, शनिवारीही तुम्ही ही स्थापना करू शकता. पण हे लक्षात ठेवावे की पूजा सकाळीच करावी. बारा वाजेच्या आतच आपण ही पूजा करून घ्यायची आहे आणि ब्रह्ममुहूर्तावर केली तर अतिशय उत्तम. दिवे लावून घ्यावेत, त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करावं आणि आपण पूजेला सुरुवात करावी. सर्वप्रथम अन्नपूर्णा मातेला स्वच्छ पाण्याने तसेच पंचामृताने अभिषेक करावा. त्यानंतर कुंकू मिश्रित पाण्यानेही अभिषेक करून घ्यावा, तसंच हळद मिश्रित पाण्यानेही अभिषेक करावा. अन्नपूर्णा जयंतीचे महत्त्व सांगायचे झाले तर अन्नाचे महत्त्व समजावे हाच महत्त्वपूर्ण उद्देश त्यामागे आहे. आपल्याला अन्नानेच जीवन मिळते, म्हणून अन्नाचा कधीही अनादर करू नये किंवा त्याची नासाडीही करू नये. या दिवशी गॅस शेगडीची म्हणजेच अन्नाचीही पूजा आपण करावी. यासोबतच गरजूंना देखील दान करावं. विड्याची पानं ठेवून त्यावर आपण प्लेट ठेवून मग अन्नपूर्णा मातेची मूर्ती त्यावर आपण ठेवावी. तर बऱ्याच माझ्या मैत्रिणींचा असाही प्रश्न असतो की अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपण देवघरामध्ये कशी ठेवावी. अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवण्याचे देखील नियम आहेत. जर मूर्ती लहान असेल तर तुम्ही एका छोट्या वाटीमध्ये तांदुळामध्ये ती मूर्ती ठेवावी. हे तांदूळ पूर्ण असावेत, खंडित घेऊ नये, तुटलेले नसावेत. देवघरात ठेवताना तांदळामध्ये मूर्ती आपण ठेवावी. अभिषेक झाल्यावर मूर्ती स्वच्छ कपड्याने पुसून घ्यावी. त्यानंतर हळदी कुंकू फूल दीपधूप दाखवावा आणि आपण पंचोपचारे पूजा करून घ्यावी. त्यानंतर तांदूळ हातामध्ये घेऊन माता अन्नपूर्णेवर आपण ते तांदूळ टाकावेत. स्थापनेच्या दिवशी ही कृती आपण करावी आणि जयंती दिनी तुम्ही अशा प्रकारे विधी केला तरी अतिशय उत्तम. त्याचबरोबर स्क्रीनवर दिलेला मंत्र पठण करावा किंवा तुम्ही अन्नपूर्णा देवीचे स्तोत्रही म्हणू शकता. अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे, याचा अर्थ असा होतो की आई अन्नपूर्णा तू सदा पूर्ण आहेस, शंकराचे तू प्राण प्रिय आहेस, मला ज्ञान वैराग्य प्राप्त होण्यासाठी भिक्षा वाढ, असा अर्थ या मंत्राचा होतो. अशा प्रकारे गॅस शेगडीचीही आपण पूजा करून घ्यावी. दीपधूप दाखवावा. गॅसवर कुंकवाने किंवा हळदीने स्वस्तिक काढावं आणि त्यावर देखील हळदी कुंकू पुष्प अर्पण करावं. दीपधूप दाखवावा. बऱ्याच जणांचा असाही प्रश्न असतो की जे तांदूळ आपण प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये ठेवतो त्याचं काय करावं किंवा ते कधी बदलावे, तर ते तुम्ही एक दिवसाआड बदलू शकता किंवा आठवड्यानंतर बदलले तरी चालेल. ते तुम्ही जेवणामध्ये वापरू शकता किंवा पक्ष्यांनाही खाऊ घालू शकता. जर तांदूळ खराब झाले तरच तुम्ही ते बदलावे आणि ते तुम्ही मंगळवार किंवा शुक्रवार या दिवशीही बदलू शकता. घरातील गृहिणी अन्नपूर्णेचे रूप मानलं जातं, त्यामुळे या दिवशी घरातील गृहलक्ष्मीने तांदळाची खीर प्रसाद म्हणून बनवावी आणि देवीला नैवेद्य अर्पण करावा. असं केल्याने घरातील अन्नधान्याचे भांडार नेहमी आपले भरलेले असते. ही पूजा जर तुम्ही सकाळीच केली तर नंतर एका वाटीमध्ये तांदूळ भरून माता अन्नपूर्णेची मूर्ती देवघरामध्ये ठेवावी. तर अन्नपूर्णा जयंती दिवशी कोणती कामे आपण करू नये, तर या दिवशी स्वयंपाकघर अस्वच्छ कधीही ठेवू नये. अन्नपूर्णा देवीच्या पूजेमध्ये दुर्वा अर्पण करत नाहीत. अन्नपूर्णा जयंतीला खारट अन्न खाऊ नये किंवा बनवू देखील नये. या दिवशी स्वयंपाकघर स्वच्छ करावं, तसंच मांसाहार टाळावा, तामसिक अन्न बनवू नये. अन्नपूर्णा जयंती दिनी अन्न वाया घालवू नये. आता आपण किचनमध्ये ज्या वस्तू वापरतो त्यांचीही पूजा करून घ्यावी. गंगाजल म्हणून ज्या भांड्यामध्ये आपण पाणी भरतो त्याचीही पूजा करून घ्यावी. अन्नपूर्णा मातेची मूर्ती देवघरात ठेवताना ती शिवलिंगासोबत ठेवावी, कारण माता अन्नपूर्णा पार्वती मातेचं रूप मानलं जातं, त्यामुळे भगवान शंकरांशेजारीच अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवावी. वास्तुशास्त्रानुसार माता अन्नपूर्णेची प्रतिमा किंवा मूर्ती घरात ठेवायची असेल तर सर्वात शुभ दिशा पूर्व, पश्चिम, आग्नेय कोपरा या दिशेस ठेवावी. देवांचा वास या दिशेला असतो, त्यामुळे याच ठिकाणी ठेवल्याने घरामध्ये सुख, समृद्धी, सौभाग्य नांदते आणि आपले जीवन आनंदी आणि सर्व सुखप्राप्ती आपल्याला होत असते. माता अन्नपूर्णेची प्रतिमा लावल्याने घरातील नकारात्मकता दूर होते आणि वास्तुदोषही नाहीसे होतात. माता अन्नपूर्णेचे आशीर्वाद आपल्या संपूर्ण कुटुंबाला लाभतात. म्हणून आपलं स्वयंपाकघर नेहमी उत्तर पूर्व दिशेला असावं. या दिशेला जर ठेवता येत नसेल तर पश्चिम दिशेला आपण ते ठेवावं. याने घरात सुख शांती सदैव टिकून राहते आणि अन्नाची कमतरता आपल्याला कधीही भासत नाही. तसंच देवघरामध्ये ही मूर्ती तुम्ही ठेवू शकता. पूजा अर्चा आपण रोजच करावी. तसेच रोज मूग डाळीचा नैवेद्य आपण दाखवावा, त्याने मातेची विशेष कृपा आपल्याला प्राप्त होते. किंवा तुम्ही मूग डाळीचा शिराही बनवून तो नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. वास्तविक पाहता आपल्या आई आजी रात्री स्वयंपाकघर स्वच्छ करत असत आणि दुसऱ्या दिवशी सकाळी गॅसची किंवा चुलीची पूजा करूनच मग स्वयंपाकाला सुरुवात करत असत. सध्याच्या धावपळीच्या जीवनात या आवश्यक बाबींकडे आपलं सर्व महिला वर्गांचं दुर्लक्षच होत आहे. म्हणून दररोज आपल्याला जर हे सगळं पॉसिबल नसेल तर अशा विशेष तिथींना तरी आपण अशा प्रकारे पूजा नक्कीच करू शकतो. ज्याप्रमाणे माता अन्नपूर्णेच्या उपासनेने पूजेने आपली उपासमार होत नाही, त्याचप्रमाणे जे गरजवंत आहेत त्यांना आपण यथाशक्ती मदत करावी, त्याने नक्कीच अन्नपूर्णा मातेची कृपा आपल्यावर राहील. तहानलेल्याला पाणी आणि भुकेल्याला अन्न देणे यासारखं दुसरं पुण्यकर्म नाही. आपण भलेही श्रीमंत नसलो तरी पण आपल्या घासातला घास काढून देण्याइतका किंवा दुसऱ्यासाठी दोन घास मिळवून देण्याइतका मनाचा मोठेपणा आपण नक्कीच दाखवू शकतो. त्यामुळे आपला आनंद आणि समृद्धी तसेच ऐश्वर अक्षय टिकून राहतं, यात काही शंकाच नाही. तर मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरसुद्धा करा. श्री स्वामी समर्थ.